गण्या, काय करून राहिला तू? हा, शाळेतून आला का मोबाईल घेऊन बसत, डोळे खराब होईन ना. ठेव बरं तो मोबाईल ठेव आणि कामं गिमं करू लाग थोडेसे.
काय म्हणता आजी, कोणते कामं करायला लावतो मले? पाहू दे ना, मी गेम खेळतो मोबाईल मध्ये.
अरे मग खेळतो ना गेम, दुकानात जाय बरं थोडासा, जाय पटकन आणि निरमाचं पॅकेट आणून दे बरं. निरमा नाही आहे घरी, हे वाकरी गिकरी धुवून टाकतो म्हटलं, आज मस्त ऊन तपून राहिली तर. जाय ना, जा ना बेटा, पटकन जाय, धावत धावत अन ये.
मी नाही आजी, मला काम नको सांगू, तू चालली जाय ना, थोडीशी चालत चालत जाय, व्यायाम होऊन जाते, जा ना तू.
असा या याले कोणते कामं सांगितले का याच्या जीवावरच येते. हा, आणि खावाच्या वेळेस हे बनवून दे आजी, ते बनवून दे आजी, हे नाही खात आजी, ते नाही खात आजी. हा, खावाले चांगलं चांगलं पाहिजे आणि काम सांगितले तर तूच जाय म्हणते. जाणार रे जाणं. हा, हिसका लागते का आता मोबाईल तुझ्या जवळून? जाय बरं पटकन, ऐकत जाय बा एका शब्दात. लय हटकोरपणा करून राहिला तू दिवसांदिवस दिवसांदिवस. हा, उठ आता पटकन उठ आणि जाय दुकानात.
आजी जेवण करू देतं काय मग? जेवण करतो ना मग जाईन, जेवण करू दे पहिले. ताट वाढून देतं काय? ताट वाढून दे.
अमाय बाई, अजून जेवण नाही झालं तुझ्या? हा, शाळेतून आला तर जेवण नाही केलं काय त्या?
नाही आजी, जेवण व्हायचंच आहे ना माय, जेवण करतो आणि मग जातो दुकानात. आणि पैसे देजो आणि 10 रुपये मला देजो हा जास्तीचे, मी पार्लेजी घेईन आणि चिप्स पॅकेट घेईन.
राहू दे, एक काम कर, तू मोबाईल पाहत बस. हा, तुले कामं सांगा तर तू मले उलटे कामं सांगत. राहू दे, हा तू जेवण कर नको करू, तुले कामच नाही सांगत ना मी. अन मले काही घेऊन नाही मागायचं आता, मीच जातो दुकानात आणि मीच आणतो निरमा पॅकेट.
काय झालं शांते, काहून त्याच्या मागं लागली? हा काय म्हणून राहिली त्याले?
अहो काही नाही, त्याले म्हटलं निरमा पॅकेट आणून दे, वाकडी गिकरी धुवून टाकतो म्हटलं, आज मस्त ऊन तपून राहिली तर निरमा टाकायला पाहिजे ना का निरमा?
अहो तर एक काम कर ना मग, किराणा सामान लिहून घे, काय काय आणायचं आहे तर घेऊन येतो. अन तसा ह्या महिन्यात आणाच लागते ना किराणा सामान, तर लिहून दे एका चिठ्ठीत, घेऊन येतो. थोडं थोडं सामान आणल्यापेक्षा शॅम्पू आणू then, साबण आणू then, मीठ आणू दे. हा चिल्लर सामानाच्या मागं कायले लागतं तू?
हो ते तर आहे, किराणा सामान आणा लागते, तर आजच्या दिवस राहू द्या ना, 2 दिवसानं बाजारात जाच लागते, तर बाजारी होते आणि किराणा सामान आणणं होते एकाच दिवशी. आज अजून जाण, मग 2 दिवसानं अजून बाजाराला जाण, हा त्याच्यापेक्षा राहू द्या, एकाच दिवशी दोन्ही कामं होते. एका एका कामासाठी थोडी जाणं परवडते कामं धंदे सोडून.
बरं ठीक आहे, ठीक आहे ना, बाजाराच्या दिवशी घेऊन येईन मग. तर चिठ्ठी गिट्टी तयार करून ठेवजो, सुनबाईले विचारून काय काय आणा लागते काय काय नाही, म्हणजे तयार ठेवजो एकदम ओके वेळेवर. मग हे राहिलं न ते राहिलं, हे भुलली न ते भुलली.
बरं ठीक आहे ना, आज सांगतो मी बबिताले आणि करून ठेवते मग ते किराणा सामानची पूर्ण यादी तयार.
बरं येतो मग मी वावरातून.
बरं वावरात चालले का? जा मग, मी थोडीशी दुकानात जातो, निरमा पॅकेट घेऊन येतो. हे वाकरी गिकरी धुवायचं आहे तर धुवून टाकतो.
बरं पाहिजो मग हिशोबा हिशोबानं. हा एकाच दिवशी लय मोठ्या वाकरी नको धू, एक एक दोन दोन धुत जाय, नाही तर मग कंबर दुखते न हात दुखते न पाय दुखते, पडशीन बिमार.
नाही हो, बिमार थोडी पडायचं आहे मले, धुवून टाकतो दोन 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 एका एका दिवशी होऊन जाते वाकरी धुवून.
बरं जाय मग घेऊन ये निरमा पुढं.
हो हो
आजी माझ्यासाठी पार्लेजी घेऊन या जो.
हो घेऊन येतो ना मी. तुले दुकानात जाय म्हटलं तर ऐकत नाही आणि मले म्हणतो पार्लेजी घेऊन ये जो. रुपा कायची भाजी बनवली त्या? भाजी काय भेंडीची भाजी बनवली. बरं देजो बरं थोडीशी भेंडीची भाजी. आज माझ्या घरी उडदाची डाळ बनवली आणि मला काही आवडत नाही उडदाची डाळ. आणि तुला पाहिजे असेल तर आणून देईन मग थोडीशी भाजी. नाही नाही राहू दे ना प्रीती, ते वरणी बनवलं ना तोंडी लावायला भेंडीची भाजी आहे. हो तर देजो मग, जेवण व्हायचंच आहे माया. चला म्हटलं रुपाच्या घरातिकडे जाऊन पाहतो आणि आणतो म्हटलं थोडीशी भाजी. हा तर काही नाही होत, घेऊन जा ना, हाय जास्त वाजता बनवूनच ठेवतो मी. माय बाई ते पाय हो तिकडे शांता काकू कुठं जाऊन राहिली तर काय माहित कुठं चालली तर, नाही तर होऊ शकते चंद्रकला मावशीच्या घरी गिरी जात असेल. दे ना मग आवाज. मावशी, हा शांता मावशी इकडे या म्हटलं, इकडे येते. हो येऊन राहिली ना, या या 2 मिनिटाचं काम आहे, इकडे या. ऐक रुपा मी काय म्हणतो, इकडे ये, तुला कानात सांगतो. बोला काय म्हणता? मस्त मजा येईन आता मग, है ना? एक नंबर आयडिया आहे तुमची. हो आता शांता काकू भेटले, आता मस्त गंमत करू आपण. येऊ दे पहिले शांता काकूले मग, है ना? हा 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 बोला काय म्हणता? काही नाही, कुठं निघाल्या म्हटलं इकडे? कुठं नाही हो, दुकानात जात होती. निरमा नाही आहे घरी तर निरमा आणतो म्हटलं दुकानातून. वाकरी गिकरी धुवायचं आहे तर धुवून टाकतो, आज खाली पिली आहे तर. असं असं शांता काकूचं काम फास्ट आहे मग. फास्ट काय फास्टच राहावं लागते, करून घ्या मग. अजून कुराडा पापड आहे, आलू चिप्स बनवणं आहे, आता कामच काम आहे ना. वडे बनवा लागन अजून आपल्या मुंगाच्या डाळीचे. माय हो गड्या, ह्या वर्षी माय बनवायचं आहे कुरड पापड शेवळ्या हे ते सगळंच बनवायचं आहे ना. अन बनवा तुम्ही तर सांगा, संग मग जाऊ मग आपण शेवळ्या गिवळ्या बनवाले. सांगतोच ना, पण आता सध्याच थांबून जा. पहिले वाकरी गिकरी धुईदाय करतो म्हटलं मी या हप्त्यावर, एक एक दोन दोन धुवून टाकतो, पुढच्या हप्त्यात घे पाहू. ठीक आहे ना, चालते ना. अमाय मावशी काय करून राहिल्या होत्या तुम्ही? आ काय लागलं म्हटलं तुमच्या तोंडाले? आ पूर्ण काळं काळं लावून ठेवलं. अमाय काय लागलं माय गालाले? काही तर नाही केलं बापा मी घरी, लस काळं काळं झालंय काय तोंड? हो काय माहित काय तर गंधाचं काय काय लागलं का राखड होय का काय होय तर.
हा काय कुठं चुलीत काम करत होते काय तुम्ही? नाही हो, आज तर चुलही नाही पेटवली, काही नाही. काय माहित बाप्पा, हे लेकरं अंगावर अंगावर होत राहते, काय ना गिनं लावलं असन काही काळं गिळं तर काय माहित. पाहू दे बरं आरसा, दाखव बरं. बरं झालं सांगितलं तर, नाही तर मी चालली होती आता धुंदाळावानी डायरेक्ट तिकडे दुकानात, तिकडे लोक गिक बसले राहते, चांगलं नाही वाटत. दाखव बरं आरसा, पुसून घेतो. बरं पाहून घ्या ना, थांबा 2 मिनिट आणून देतो मी. लयच काळं काळं लागलं काय हो? हो ना काकू, लयच काळं काळं लागलं, दोन्ही गालावर आहे, इकडे काळं काळ आहे आणि इकडे काळं काळ आहे. काय माहित काय लागलं तर, काजळ गिजळ तर नाही होय? काय माहित गड्या, आता लेकरं खेळत राहते, आता काजळ होय का अजून काही होय काय माहित. मावशी घ्या आरसा पाहून घ्या. पाहू दे बापा काय लागलं तर. <laughs> शांता मावशी एप्रिल फुल. अमाय बाई, मस्त एप्रिल फुल बनवता तुम्ही. हा, आणि मला खरंच वाटलं ना, तरी म्हणूनच राहिली मी सकाळपासून तू कुठं गेली नाही गड्या म्हटलं. नाही आज चूल पेटवली नाही, कोणते काम केले नाही, घराची साफसफाई केली, तरी या म्हणून कशा काय राहिल्या बा. काय काकू, आता एप्रिल महिना लागला तर एप्रिल फुल तर बनवाच लागते, भुलला काय तुम्ही? अमाय हो गड्या, माझ्या लक्षातच नाही एप्रिल महिना लागला म्हणून. पाय ना, कामा कामात लक्षही नाही राहत. आता राहीन मला लक्षात का आता एप्रिल महिना चालू आहे म्हणून. आता कोणी मला एप्रिल फुल नाही बनवू शकणार. आता एक वेळा बनली मी, डबल डबल थोडी बनणार आहे, नाही काय? कसं वाटलं मावशी, मजा आली? <laughs> हो ना, मजा काय चांगलीच मजा आली. हा, आठवण राहीन बा मले तुम्ही दोघींना मला एप्रिल फुल बनवलं म्हणून. आम्हीच बनवलं वाटते सगळ्यात पहिले तुम्हाला एप्रिल फुल. हा, तुमच्या दोघींनाच बनवलं मला सगळ्यात पहिले एप्रिल फुल. आता तुमच्याजवळ टाइमच टाइम आहे. तसं नाही आहे, पण बनवायला लागते छोट्या मोठ्या गोष्टी. हो हो, ते तर आहे, छोट्या मोठ्या गोष्टीपासूनच आपल्याला आनंद मिळते नाही काय, खुशी भेटते. हो ना मावशी, झालं जेवण गिवण? हो, जेवण गिवण झालं. आता वाकरी धुवायचे, कपडे धुवायचे, करा लागते एक दोन कामं नाही का सुनीच्या मागं मागं. हो ना, करा लागते ना काकू. मावशी, ह्या हप्ती मग बाजारात आण काय तुम्ही? पाहतो ना आता, ह्या हप्ती ते जाते का मला पाठवते. आजच म्हणत होते बा किराणा सामान सुमान आणायचं आहे, तर माझ्या अंदाजानं तर थेच जाईन मग, कारण की एक काय ना किराणा सामान आणणं बाजार आणणं जमते नाही जमत. जर चाल म्हणन तर जाईन मग मी त्याच्या संग. काहून काय म्हणतात? काही नाही, तुम्ही गेल्या असत्या तर आली असती मग तुमच्या संग. तुम्ही म्हणून राहिले ना आता का चिप्स बनवा लागन, कुरळ्या पापड्या वायवट बनवायचं आहे ना, तर आलू गिलू आणले असते म्हटलं संग. मग मग आपण एक कायनं घेतो तर भाव घेऊ बरा भेटते मग आपल्याला, स्वस्त पडते एक कायनं घेतलं म्हणजे. हो काकू, संग मग जाऊ ना. हा, तर आम्हाला सांगा मग तुम्ही जाणतं. मला चिप्स बनवायचे आहे तर मी बी घेईन म्हटलं 5-6 किलो आलू. बाजाराच्या दिवशी चांगले भेटते आणि स्वस्त भेटते. बरं पाहू ना मग, तसं करू. हा, मी येऊन जाईन मग त्याच्या संग, येतो म्हणून मी बी. तसं करजा ना काकाजी, त्याचं काम करा ना, आपण आपलं काम करू.
चालते ना, चालते चालते, ठीक आहे. जाऊ मग या हप्ती संग मग. हो हो, बसा ना काकू. नाही हो, बसत गिसत नाही, तिकडे कामं पडले आहे ना. वाकडी गिकडी कपडे गिपडे घरात पसारा करून ठेवला आणि कुठं बसू बाप्पा तिकडे? माई सून नाही बोलणार काय? आईचं काम म्हणून पसारा करून ठेवून देते आणि गावात जाऊन बसते म्हणून. जाऊ दे ना, बसल लेकाला आरामात. आता कामं करून या पट पट पट, मग अजून कोणाचे लग्न वग्न येईन तर तिकडे जा लागते. हा, आता उन्हाळा चालू झाला, लग्नही चालू होते. हो ते तर आहे, कधी साक्षीगणात जा, कधी साखरपुड्यात जा, तर कधी कोणाच्या लग्नात जा, नाही वाढदिवसात जा. हो बा, परिवारात आता जाच लागते कामाकाजात, नाही काय? इकडे पाहा लागते, तिकडे पाहा लागते. त्याच्यानं आता फुरसत आहे तर लवकर लवकर कामं करून घ्या आणि मस्त आराम करा मग. हो बाबा, मी लागतो मग कामाले. मी आता पापड गिपड बनवा लागन मग, पाहतो उद्या गिद्या टाका लागन, नाही तर गहू मग दोन पाहिले टाकून दे जो, थोडे थोडे बनवा लागते. एक कायनं बनवतो म्हटलं तर जीवावर येते ना मग. हो नाही तर काय काकू, थोडे थोडे बनवले, पायली दीड पायली पायली दीड पायलीचे तर लय मोठे बनून जाते ना पुरळ पापड्या. हो, यावर्षी ज्वारीचे धापोडे बनवून म्हटलं तर ताक सांगा लागन नाही, ताकवाला येईन तेव्हा ताकाचे पापड चांगले लागते. काय लाटून बनवणार आहे काय? लाटून पाहू ना, पण लय वेळ लागते. तर पकवाले किती पकवा लागते? हां, पकवाची मेहनत आहे, लाटणं तर लवकर लवकर होते. बनवायचे असेल तर सांग जा, येईन मग मी पापड लाटाले. चालते ना, तसं चालते ना मग. हा, 200 रुपये रोज देऊन देईन मग लाटाचे. माय मी बनवून घेईन मग पायलीभर ज्वारीचे लाटलेले पापड मस्त लागते ताकातले. हो तर पाहिजे बरं, ताकवाला भाऊ येईन तर सांगजो मला, सांगा लागन मग ताक नाही काय? सांगन ना. बरं चला बा, येतो मग मी. मी आता घरी जातो काकू. हो घे बाई रुपा, धर आरसा. चल मग मी घरी जातो. भाजी पाहिजे ना तुम्हाला? थांबा ना, भाजी घेऊन जाणं, नाही तर मग अजून या लागन वापस. माय हो गड्या, आता बोलली होती ना गोष्टी गोष्टी. दे ना मग थोडीशी दे जा, जास्त गिस्त नको देऊ. बरं आणून देतो. तुझ्यासाठी पाठवा लागन काय भाजी? हा पाठवून दे लेकराच्या हाती. पाठवून दे जा मग थोडीशी. बरं पाठवून दे. आण मग लवकर आणून दे भाजी, मरे भूक लागली, घरी जातो. लेकरी वाट पाहत असेल, लय वेळची गेली म्हणत असं नाही तर अजून आली नाही. फक्त 2 मिनिट थांबा तुम्ही, 2 मिनिटात आणून देतो मी. बरं आणून दे. गण्या, आजी कुठं गेली?
आई, आजी तर दुकानात गेली, लय वेळची गेली, अजून आली नाही.
दुकानात कायच्यासाठी?
निरमा आणतो म्हणे, हे वाकडी गिकडी धुवाची आहे तर.
अच्छा, निरमा आणायला गेली काय? बरं झालं आई गेली तर. मी तेच म्हणणार होती आईले का निरमा पाहिजे म्हणून कपडे धुवाले. आई आणला निरमा पुढं? नाही ना, निरमा पॅकेट नाही आणला.
हा काय मग आज साबणीनच धुवा लागन कपडे, निरमा नाही आहे तर.
मला जावाच्या पहिले 2 मिनिटा पहिलेच तो वावरात गेला दुकान बंद करून. थोडीशी पहिलेच गेली असती मी तर भेटला असता मला तो. याले बी म्हणत होती जाय रे जाय रे आणून दे रे, तर ऐकत नाहीये पोट्ट. हा मगानीच गेला असता धावत धावत तर आण होत होता. थोडीशी लेट पोचली मी इथं, यानं टाइमपास केला माया, आणि तिकडे गेली मी तर तिकडे त्यानं टाइमपास केला प्रीती अन रूपानं.
नाही तर पहिलेच गेली असती मी तर घेऊन येत होती. बरं जाऊ दे, उद्या गिद्या धुवा लागन मग, नाही तर येईन ना संध्याकाळी. संध्याकाळी काय ले 2 वाजेपर्यंत येऊन जाते. हो तर राहू द्या ना मग कपडे गिपडे, जेव्हा येईन तेव्हा पाहू मग. नाही तर काय तर ठेवून दे मग आता उचल वाचल करून पाहू लेकाले दुपारी घे, नाही तर उद्या गिद्या धुवून टाकन मग भाकरी घे. तसं कर जा मग, उद्या धुवून टाक जा. हो ना, याले म्हणून राहिली मी, जाय रे जाय रे जाय रे, नाही आजी जेवण करतो अन झोप लागते न असं न तसं.
आजी, माया पार्लेजी पुडा.
हो तुया पार्लेजी पुडा. हा दुकान फोडू काय आता तुझ्यासाठी? कुलूप फोडायला लावता काय म्हणले तुया पार्लेजी पुड्यासाठी? जाय रे जाय रे म्हटलं तर ऐकत नाही. पार्लेजी पुडा घेऊन आला असता मस्त. खावाचं बरोबर लक्षात राहते त्याचं, पार्लेजी पुडा आणि पार्लेजी पुडा. भूक लागली ना तुला? जेवण करणं केलं काय हो यानं जेवण? नाही आहे, जेवण तर नाही केलं यानं. बसला असतं हाय किती वेळचा, ऐकत असतं नाही तो. करणार रे करणं, ठेव ना मोबाईल आता. हा जेवण खावण कर, आराम कर. काय त्या मोबाईलमध्ये घुसून नाही तर जास्त मोबाईल नको पाहत जाऊ, डोळे खराब होते ना. टीव्ही आहे ना आपल्या घरी, टीव्ही पाहत जाय.
आजी तर टीव्ही पाहीन तर टीव्ही पाहिल्यानं माझे डोळे खराब नाही होणार काय?
अरे होते, पण एवढे नाही होत. आ मोबाईल तू एकदम चिपकून पाहतं ना, एकदमच घुसून जातं मोबाईलमध्ये. आणि टीव्ही थोडीशी दुरून पाहतं तर काय होते मग. जाऊ दे आता, जास्त गोष्टी नको करू, एक तर माझा दिमाग खराब झालाय. तू उठ, हातपाय धुई आणि जेवाले बस. जाऊ बबिता, आणि ताट वाढून दे बरं त्याले आणि जेवायला लाव. जाय रे उठ तू बी, नाही तर घेतो आता हातात काळी.
हा जातो.
पहा मग आज काही कामं झाले नाही, उद्या गिद्या करा लागेल आता कामं. आज आता आराम करतो. आणि आजपासून रोज व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि नाही जास्त मिनिटाचा व्हिडिओ बनला तरी 10-12 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्ही मला असं सपोर्ट करत राहा आणि असंच प्रेम ठेवा मायावर. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या अशाच एका नवीन भागात. धन्यवाद.